नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नवविवाहित जवानाचा देशासाठी त्याग. सत्यनारायणाची पूजा अर्धवट सोडून सीमेवर. देशाच्या संरक्षणासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय जवान नेहमीच सज्ज असतात. याचेच एक ज्वलंत उदाहरण जळगावमध्ये पाहायला मिळाले. नुकतेच विवाहबंधनात अडकलेले आणि दुसऱ्याच दिवशी घरी सत्यनारायणाची पूजा असलेले एक जवान यांना अचानक सीमेवर तैनात होण्याचे आदेश आले. देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य देत या जवानाने कोणतीही तक्रार न करता तात्काळ सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला त्यांच्या आई-वडिलांनी आणि पत्नीनेही मोठ्या मनाने पाठिंबा दर्शवला. नववधू असूनही पत्नीने आपल्या पतीला देशाच्या रक्षणासाठी कर्तव्य बजावण्यासाठी प्रेरित केले, हे खरंच कौतुकास्पद आहे. या जवानाचे आणि त्यांच्या कुटुंबाचे हे मोठेपण खरंच प्रेरणादायी आहे. वैयक्तिक आनंदापेक्षा देशाची सेवा अधिक महत्त्वाची मानणाऱ्या या जवानांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सलाम. त्यांचे हे समर्पण आणि त्याग नेहमीच स्मरणात राहील.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणाची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
ती मला खूप अभिमान आहे. लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहे.